नमस्कार मंडळी, आजची सकाळ कामाच्या गडबडीतच सुरू झाली बघा. सकाळ सकाळीच चपात्यांची ऑर्डर झाली. सगळी कामं आवरून घेतली, आपलं घरातलंच पीठ घेतलं आणि पटापट चपात्या लाटायला घेतल्या. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही हे खरं आहे बरं का. पण ऑर्डर पूर्ण केली आणि दुपारच्या जेवणामध्ये आज खास बेत होता. एकदम झणझणीत असा चिकनचा रस्सा, गरमागरम बाजरीची भाकरी, पांढरा शुभ्र भात आणि सोबतीला कांदा लिंबू. बघूनच पोट भरते बघा. चिकनचा तो तांबडा रस्सा आणि भाकरीचा तुकडा, काय सांगू तुम्हाला, आहा एकच नंबर. दुपारी थोडासा आराम केला आणि संध्याकाळी ठरवलं की आज काहीतरी गोड खाऊन येऊ, म्हणून आम्ही निघालो फालुदा खायला. पण जाता जाता शिवन्या पळता पळता धडकन पडली बघा. तिला थोडं लागलं, हाताला लागलं, गुडघ्याला लागलं, दाखवत होती. पण फालुदाचं नाव काढल्यावर तिचं रडणं पार गायब झालं बघा. शेवटी आम्ही मस्त थंडगार ड्रायफ्रुट्सने भरलेला फालुदा खाल्ला. आम्ही तर बटरस्कॉच फालुदा खाल्ला. तुम्हाला कोणता फ्लेवर आवडतो नक्की सांगा. आणि दिवसाचा शेवट गोड केला. हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.